लिपी हा शब्द लिप या धातूपासून तयार झालेला आहे. लिप म्हणजे सारवणे, लिपणे, माखणे. मराठी भाषा ज्या लिपीमध्ये लिहितात त्यास मराठी बालबोध लिपी असे म्हणतात. बालबोध लिपीलाच देवनागरी लिपी असे म्हटले जाते. बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारला जातो की बालबोध लिपीलाच काय म्हणतात किंवा देवनागरी लिपीला अजून काय म्हटले जाते, तर त्यावेळी आपल्याला उत्तर सांगता आले पाहिजे की बालबोध लिपीलाच देवनागरी लिपी असे म्हणतात. देवनागरी लिपी ही आर्य लोकांची लिपी आहे. देवनागरी लिपीमध्ये येणाऱ्या भाषा, आता कोणकोणत्या भाषा देवनागरी लिपीमध्ये येतात तर संस्कृत, मराठी, गुजराती, हिंदी, कन्नड, बंगाली, तमिळ, तेलुगू या भाषा देवनागरी लिपीमध्ये येतात. मराठी भाषा ही उभ्या आडव्या, तिरप्या, गोलाकार अशा रेषांनी बनली आहे. मराठी लिपी लिहिण्याची पद्धत डावीकडून उजवीकडे आहे. हा देखील प्रश्न विचारला जातो. व्याकरण कशाला म्हणायचं तर भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा किंवा भाषेचा व्यवहार शुद्ध स्वरूपातून व्हावा याकरिता जे नियम ठरविण्यात आले त्या नियमांना व्याकरण असे म्हणतात. व्याकरण कशाला म्हणायचं तर व्याकरणाची व्याख्या दिलेली आहे. कारण आपली जी मायबोली असते ती ओबडधोबड असते, त्याला एक छान वळण यावं, ती शुद्ध स्वरूपामध्ये बोलली जावी, तर त्यासाठी काही नियम घालून दिलेले असतात, त्यालाच व्याकरण असे म्हणतात. व्याकरणाला पतंजलींनी शब्दानुशासन असे देखील म्हटलेले आहे. हा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळा विचारला जाऊ शकतो. व्याकरण म्हणजे स्पष्टीकरण शास्त्र होय. व्याकरण कशाला म्हणायचं तर व्याकरण म्हणजे स्पष्टीकरण शास्त्र होय. व्याकरण हा शब्द V plus आ प्लस करण, V आ कृ असा लिहिला जातो. मराठी भाषेचे पहिले पुस्तक कोणते आहे तर श्रीरामपूर, पश्चिम बंगाल येथे तयार करण्यात आले आहे. बघा, हा पण प्रश्न विचारला जातो की मराठी भाषेचं पहिलं जे व्याकरणाचं पुस्तक आहे ते कुठे तयार झालं तर श्रीरामपूर, पश्चिम बंगालमध्ये येथे तयार झालं. आणि 1836मध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक प्रकाशित झाले. तर महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक कधी प्रकाशित झाले तर 1836 साली झाले, हे आपल्याला सांगता आले पाहिजेत. लेखक आहेत गंगाधर शास्त्री फडके. त्यानंतर बघा, आता वाक्य कशाला म्हणायचं तर प्रत्येक विचार हा पूर्ण अर्थाचा असला तर त्यास वाक्य असे म्हणतात. बघा, प्रत्येक विचार हा पूर्ण अर्थाचा असला तर त्यास वाक्य असे म्हणतात. वाक्य हे शब्दांचे किंवा पदांचे बनलेले असते.
उदाहरणार्थ बघा, राम गाणे म्हणतो. शब्द प्लस शब्द प्लस शब्द, तीन शब्द एकत्र आले आणि काय झालं, त्याचं वाक्य तयार झालं. शब्द हे अक्षरांचे बनलेले असतात. अक्षरांचा समूह म्हणजे शब्द होय. उदाहरणार्थ दिल्ली, दी अधिक ल अधिक ली. अशा प्रकारे आपण पाहिलं की लिपी कशाला म्हणायचं किंवा देवनागरी लिपी म्हणजे काय, त्यानंतर देवनागरी लिपीमध्ये येणाऱ्या भाषा कोणत्या, व्याकरण कशाला म्हणायचं, मराठी भाषेचं पुस्तक पहिलं श्रीरामपूर पश्चिम बंगाल येथे तयार झालं. 1836मध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक प्रकाशित झाले. लेखक त्याचे कोण आहेत तर गंगाधर शास्त्री फडके हे आहेत. हा प्रश्न विचारला जातो आणि विशेषतः UPSC, MPSC परीक्षेमध्ये खूप डेप्थमध्ये प्रश्न विचारले जातात. आपल्याला त्याचं उत्तर सांगता आलं पाहिजे. बघा, त्यानंतर आपण काय पाहिलं की वाक्य कशाला म्हणायचं आणि शब्द कशाला म्हणायचं. वाक्य काय आहे तर शब्दांचे किंवा पदांचं बनलेलं असतं आणि शब्द मात्र अक्षरांचे बनलेले असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच आपण घेऊयात आणि आता त्याच्यानंतर जे पुढचं जे व्याकरण आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामधले सुद्धा प्रश्न बरेच पेपरमध्ये येतात. त्याचासुद्धा अभ्यास आपल्याला करायचा आहे आणि अभ्यास करताना एकदम बारकाईनं करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग कायम होऊ शकतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पुढील व्याकरण पाहूयात.